नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, या नागरिकांचे राशन होणार बंद, आत्ताच करा हे काम. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये अनेक सुधारणा होत आहेत आणि रेशन कार्डसाठी ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करणे ही त्यापैकी महत्त्वाची सुधारणा आहे. या प्रक्रियेमुळे रेशन कार्डधारकांसाठी अनेक बदल घडून येत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ई के वाय सी प्रक्रियेचे स्वरूप, फायदे, आव्हाने आणि या संबंधित महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. ई के वाय सी म्हणजे काय? ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो युजर कस्टमर प्रक्रिया. या प्रक्रियेमध्ये लाभार्थ्याची ओळख पडताळणी केली जाते आणि त्यांची माहिती डिजिटल स्वरूपात नोंदवली जाते. या प्रक्रियेमुळे आधार कार्डशी रेशन कार्ड लिंक करून लाभार्थ्याची माहिती अचूक आणि सहज अद्ययावत करता येते. ई के वाय सी प्रक्रियेची गरज आणि उद्दिष्टे. ई के वाय सी प्रक्रिया सुरू करण्यामागे सरकारची काही महत्त्वाची उद्दिष्ट आहेत. बनावट रेशन कार्डवर नियंत्रण. अनेक ठिकाणी बनावट रेशन कार्डचा गैरवापर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. ई के वाय सी प्रक्रियेच्या मदतीने ही समस्या सोडवता येते. पात्र लाभार्थ्यांना मदत. रेशनचे धान्य आणि इतर सरकारी योजनांचा लाभ योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचवणे हे निश्चित केले जाते. पारदर्शकता आणि कार्यक्षमता. ई के वाय सीमुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेत पारदर्शकता येते आणि धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी डेटा उपलब्ध होतो. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी करून घ्यावी. ई के वाय सी प्रक्रिया कशी करावी? ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक असतात. रेशन कार्ड, आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल क्रमांक, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र. प्रक्रिया करण्याच्या पद्धती. ऑनलाईन पद्धत. संबंधित राज्याच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन माहिती अपडेट करा. ओ टी पी पडताळणीद्वारे प्रक्रिया पूर्ण होते. ऑफलाईन पद्धत. जवळच्या रेशन दुकानात जाऊन माहिती नोंदवा. त्यासाठी संबंधित कागदपत्रे द्यावे लागतात.
ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केल्यास परिणाम. जर रेशन कार्डधारकांनी वेळेत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर खालील परिणाम होऊ शकतात. रेशन सेवा बंद होऊ शकते. रेशन कार्ड निलंबित होण्याची शक्यता असते. प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यासाठी अतिरिक्त कागदपत्रांची आवश्यकता भासू शकते. ई के वाय सीमुळे मिळणारे फायदे. सुरळीत सेवा. रेशनची सेवा अधिक व्यवस्थित आणि त्रासमुक्त होते. धान्य वितरणात सुधारणा. खऱ्या लाभार्थ्यांना धान्य मिळते. बनावट कार्डांवर प्रतिबंध येतो. डिजिटल सेवा. भविष्यात विविध डिजिटल सेवांचा लाभ घेणे सुलभ होते. प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याचे महत्त्व. प्रत्येक राज्याने ई के वाय सी प्रक्रियेसाठी अंतिम तारीख निश्चित केली आहे. रेशन कार्डधारकांनी वेळेत प्रक्रिया पूर्ण करून सेवा सुरू ठेवणे आवश्यक आहे. संबंधित राज्याच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा रेशन दुकानात याबाबत माहिती मिळवता येईल. ई के वाय सी प्रक्रिया ही सुधारणा प्रक्रियेची सुरुवात आहे. भविष्यात डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग करून सार्वजनिक वितरण व्यवस्थेत आणखीन नवनवीन पावले उचलली जातील. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी या बदलांशी जुळवून घेणे गरजेचे आहे. रेशन कार्डसाठी ई के वाय सी प्रक्रिया ही एक महत्त्वाची पायरी आहे. या प्रक्रियेमुळे बनावट रेशन कार्डवर नियंत्रण मिळवणे, लाभार्थ्यांपर्यंत योजनांचा लाभ पोहोचवणे आणि व्यवस्थेत पारदर्शकता आणणे शक्य होते. प्रत्येक रेशन कार्डधारकांनी प्रक्रिया वेळेत पूर्ण करून सार्वजनिक वितरण व्यवस्थेला सहकार्य करणे आवश्यक आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.